देवा देवा देवा, आम्ही मागे आलेलो आहे हरिटी असते ना ते शोधायला आणि आम्हा दोघांना पण ते मिळत नाही म्हणून आम्ही
ज्याला सगळं माहित आहे तिला बोलवले आणि आता मी चाकू घेऊन आले.
हरिटी.
लागलंय.
हरिटी हे करायसाठी चाकू घेऊन आले काय?
तरी हे कोयता बिता काय घेऊन आले?
होय.
थांबा, हरिटी पहिला बघूया.
फुल.
हे बघा, माझं बोट बघा, आज कापून घेतलंय आणि मोदक करायला येईना झाली.
फुल कन्फ्यूज आहे कारण हे सगळं भरलेलं आहे. हरिटी कोणती?
थांबा, नाही सांगते. मुळात ना ते थांब रे, नक्की लय करू नको गौरांकुश. सापडला, सापडला, हरिटी सापडली. धर, बाद झाली आता पुरती. तर चल चल चल, वेळ झालाय. गणपती बाप्पांना हरिटी घालूया पहिला. ते चाकू धरला आणि रक्त आलं परत त्याच्यात. चल, हरिटी सापडली. आणि माझं ना अजून हे गौरंग राहिलेला, ह्याला दाखव जरासं. हे बघ.
आहे ते.
हं? मी ह्या झाडाला ना प्रत्येक वेळी फसते हा. तर सगळी म्हणतात की ह्याला बोट लावल्यानंतर हे लाजतं.
लाजळे नाहीच आहे का ते?
पण मी ना प्रत्येक वेळी ह्या झाडाला फसते, ते नसतंच आणि मी उगाच आपलं बोट लावत असते त्याला. चल, तो नाही येत, लाजाळू नाहीच आहे ते. चला, घरी जाऊया, चला गणपतीचं.
ही पेंडी कितीला असेल सांग?
आज ना हरिटी मी घ्यायचं कारण काय माहिती आहे काय? मला वाटलं हे सगळं हिरवगार बघा, सगळं जरा आजूबाजूला बघा जरा, हे सगळं हिरवगार आहे ना, तर मला वाटलं काय सगळे हरिटीच असेल म्हणून हौशी हौशीने चाकू वगैरे घेऊन आले, खूप सारी घेऊन जायची म्हणून. पण हरिटी नाहीच आहे, हे गवत आहे सगळं, असं वेगळंच काहीतरी आहे.
चला. मला इथे काय काय चाललं.
काय काय चावलं? हरिटीची पेंडी आज मार्केटमध्ये विकायला 40 रुपयाला पेंडी आहे, एवढी एवढी, म्हणजे 2 दिवस होईल एवढी 40 रुपयाला पेंडी आहे. चलो.